बंजारा समाजाला एस टी आरक्षणामध्ये समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी बंजारा समाजाचे नेते गोरखनाथ राठोड यांनी छत्रपती संभाजीनगर येथे गेल्या सहा दिवसांपासून उपोषण सुरू केले होते. या उपोषणाला स्थानिकांसह विविध संघटनांचा मोठा पाठिंबा मिळत होता. तर आज भाजपा आमदार संजय केनेकर यांच्या पुढाकाराने हे आंदोलन मागे घेण्यात आले.
या आंदोलनाची दखल घेत भाजप आमदार संजय केनेकर यांच्या पुढाकारानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी शिष्टमंडळाची बैठक झाली. या बैठकीमध्ये बंजारा समाजाच्या आरक्षणाविषयी सविस्तर चर्चा करून मागणी करण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे. त्यानंतर आमदार संजय केनेकर यांच्या हस्ते उपोषण सोडवण्यात आलं. सहा दिवसांच्या उपोषणानंतर बंजारा समाजाला दिलासा मिळाला असून आंदोलन मागे घेण्यात आलं आहे.
या राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनीच खऱ्या अर्थानं राज्यातल्या गोरगरिबाला न्याय देण्याच्या भूमिकेत काम करताय आणि त्यामुळे निश्चितच सगळ्यांच्या अपेक्षा जागी झाल्या आहेत की न्याय मिळू शकतो तर फक्त देवेंद्रजींच्या काळातच मिळू शकतो आणि न्याय देण्यासाठी जी खऱ्या अर्थानं लढाई न्याय मागण्यासाठी सकल बंजारा समाजाने चालू केलेली आहे, निश्चितपणे यावर सरकार गांभीर्याने विचार करत आहे. आज सहावा दिवस आहे. पंधरा तारखेपासनं सकल बंजारा समाजाच्या एस टी प्रवर्गाच्या आरक्षणासाठी आणि इतर मागण्यासाठी गोरख राजपूत राठोड आमरण उपोषणाला बसले आहे. त्यांनी सहावा दिवस झाला, त्यांनी पाणी सुद्धा घेतलं नव्हतं. निश्चितच हा मराठवाड्यातला लढाऊ नेता आहे आणि हा लढाऊ नेता निश्चितपणे ही लढाई त्यांच्या दृष्टीदेखत यशस्वी करेल आणि त्यामुळं तो लढाऊ नेता कमकुवत होऊ नये म्हणून सर्व बंजारा समाजाच्या त्यांच्याबरोबरच्या साथीदारांना मी विनंती केली की निश्चितपणे मी तुमची सकारात्मक चर्चा मुख्यमंत्र्यांबरोबर घडवून आणतो, आपण हे उपोषण मागे घ्यावं, आपल्या मागण्यावर सरकार गांभीर्याने विचार करेल आणि आपण रस्त्यावर उतरण्याच्या ऐवजी सरकारबरोबर सकारात्मक चर्चेमध्ये बसावं, भाग घ्यावा आणि समाजास समस्याने हा प्रश्न सोडवावा ही विनंती करून त्यांना खरं तर त्यांच्या तब्येती ही दिवसेंदिवस खालवत होती. मला डॉक्टरांनी सांगितलं, निश्चितपणे सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी आज आलो की कुठंतरी समाजाला वेगळं वळण लागू नये, यांच्या तब्येती जी प्रकृती आहे ती चिंताजनक होत होती आणि त्यामुळे समाजाला कुठंतरी वेगळं वळण मिळू नये या भूमिकेतून मी आज त्यांना विनंती करायला आलो. त्यांनी माझी मागणी केली. परवाच एअरपोर्टवर सकल बंजारा समाजाच्या गोरख राजपूत राठोड आप आमरण उपोषण करताय म्हणून काही मंडळी मुख्यमंत्र्यांना ही भेटली आणि निश्चितपणे त्यावेळेसही मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक चर्चा केली. हेच मी त्यांना सांगायला आलो की जर सकारात्मक चर्चा होत असेल तर तुम्ही याला वेगळं वळण देऊ नका, ही भूमिका घेऊन मी आज त्यांना त्यांचं उपोषण त्यांनी मान्य खरं तर मा मान्य केलं आणि निश्चितच त्यांना सरकारकडनं खात्री आहे आणि म्हणून त्यांनी आज उपोषण सोडलं.
लढा भाजपचे लढाऊ आमदार संजय केने सर केनेकर साहेब आणि आमचे दोन प्रतिनिधी संजय राठोड आणि गोरख चव्हाण हे काल त्यांनी तिथं मुख्यमंत्र्यासंग चर्चा झाली आणि त्या चर्चेविषयी ह्या माझ्या आमरण उपोषणाविषयी सविस्तर चर्चा झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की त्यांचे अकरा लोक आपल्या मुख्यमंत्री साहेबाच्या भेटीला तिथं बोललेले आहे आणि आमच्या सगळ्या मागण्या सविस्तर तिथं मागणी का मांडणार आहेत आणि आमचे अकरा लोक तिथं जातील, संजय केनेकर साहेब त्यांचे प्रतिनिधित्व करतील आणि त्यांना भेट घालून देतील आणि आमच्या बंजारा समाजाच्या मागण्याविषयी आम्ही सकारात्मक चर्चा करतील. आणि त्याच्या पुढं सगळं म्हणजे मला तर वाटतं फडणवीस साहेब आपल्या बंजारा समाजाच्या याच्यामध्ये आहेत आणि मला वाटतं आमच्या बंजारा समाजाचं भवितव्य अत्यंत चांगलं होईल असं मला वाटतंय आणि त्यामुळे मी उपोषण मागं घेतलेलं आहे आणि अगर मागण्या मंजूर झाल्या नाही गोरख राठोड आणखी उपोषण बसेल समाजासाठी. हो.